नमस्कार, मी साक्षी महेश गांधी, म्हणजेच कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतली यमुना. सो गणेशोत्सव आहे, सगळ्यांचाच आवडता सण आणि स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव म्हणजे अक्षरशः आमच्यासाठी एक सोहळा असतो, सण असतो. आम्ही सगळेच खूप एक्सायटेड असतो. आणि हा बनारसी साडीचा लुक केलेला आहे. ही साडी भरजरी बाय नाम या ब्रँडची आहे. मी जी ज्वेलरी वेअर केली आहे ती प्रियांका म्हात्रेचा ब्रँड आहे, कलाकारी नावाचा, तिची आहे. तिने कॉईन ज्वेलरी माझ्यासाठी बनवून दिली आहे. आणि ही जी रिंग आहे ती रेशीची आहे, रेशी ब्रँड शीतल आचरेकरचा आहे. सो असं सगळं एक कोलॅब मध्ये मी रेडी झाली आहे. पण ब्लाऊज माझा माझा मी स्टिच केलाय फॅब्रिक घेऊन. मला ना पूर्ण असाच लुक करायचा नव्हता, म्हणजे सेम कॉम्बिनेशनचा लुक नव्हता करायचा, काहीतरी कॉन्ट्रास्ट हवं होतं. मग आम्ही या साडीवर सगळे कलर्स मॅच करून बघितले आणि मग असा फुल हँडेड मला असा रेखाचा जसा बऱ्याचदा लुक असतो ना तसा मला तो लुक करायचा होता. त्यामुळे मी पूर्ण पॅक गळा केलेला आहे आणि मागून सुद्धा तसंच आहे. सो माझ्या टेलरने थोडंसं चुकवलंय, तो गळा आणखी खाली घेतलाय, मला पूर्ण इथपर्यंत हवा होता, पण ठीक आहे. येस, स्किन केअर सगळ्यात महत्वाची टिप्स म्हणजे टेन्शन फ्री राहा, स्ट्रेस फ्री राहा, छान राहा, पॉझिटिव्ह नेहमी विचार करा आणि खूप रडा, कारण रडल्याने स्किन खरंच छान होते. आणि मी सकाळी उठल्यानंतर बर्फ लावते चेहऱ्याला आणि त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर, सनस्क्रीन लोशन आणि ज्या काही प्रायमर, कारण चेहऱ्यावर 12, 15, 18 तास मेकअप असतो, त्यामुळे प्रायमर लावणं खूप गरजेचं आहे. आणि जसा मेकअप आपण करतो तसाच तो रिमूव्ह करणं सुद्धा महत्वाचं आहे. सो एक बेस्ट टिप्स मेकअप रिमूव्ह करण्यामागची की तुम्ही खोबरेल तेलाने, पॅराशूट ऑइलने मेकअप रिमूव्ह करा.
क्विक रेसिपी एक.
क्विक रेसिपी कांदे पोहे, कारण ते मला भयंकर आवडतात आणि माझं ते कम्फर्ट फूड आहे. कांदा चिरायचा मस्तपैकी तेलामध्ये, तुपामध्ये, तुम्ही कोकोनट ऑइल यूज करता, जे काही असेल, मोहरी, कांदा, बटाटे, शेंगदाणे, मटार असतील तर मटार टाकायचे. थोडंसं छान सगळं टॉस करून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मिरची सुद्धा टाकायला विसरू नका. आणि पोहे जे असतात थोडा वेळ 5च मिनिटं भिजवायचे, ते पोहे टाकायचे, मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची, खायचे, संपला विषय.
नथ की नोजपिन?
ट्रेडिशनल वेअर असेल तर ऑफकोर्स नथ, नाहीतर नोजपिन.
सहावारी की नऊवारी?
सहावारी.
नेल्स की एक्सटेन्शन्स?
नेल्स, नेल्स, माझे नेल्स.
ट्रेडिशनल की वेस्टर्न?
ट्रेडिशनल.
हील्स की फ्लॅट?
फ्लॅट्स.
गजरा की मॉडर्न हेअर एक्सेसरीज?
गजरा.
ब्रायडल मेकअप की natural makeup?
Natural makeup.
Hair bun की ओपन हेअर्स?
डिपेंड्स.
वॉच की बँगल्स?
वॉच.
चंद्रकोर की गोल टिकली?
गोल टिकली.
कोल्हापुरी साज की लक्ष्मीहार?
कोल्हापुरी साज.
आता क्लच मध्ये काय काय कॅरी केलं आणि काय करायला पाहिजे?
बापरे. पफ आहे, कॉम्पॅक्ट पावडर आहे, घराची चावी आहे, मलमल स्वेटिंग होतं त्यासाठी, लिपस्टिक आहे, मस्कारा आहे, लिप बाम आहे आणि 140 रुपये आहेत. <laughs> आणि गाडीची चावी पण आहे. Thank you, thank you very much.